विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो नमस्कार. आपण सर्व एकविसाव्या शतकातील प्रवासी आहोत, म्हणजेच आपण एकविसाव्या शतकात जगत आहोत आणि एकविसावे शतक हे ज्ञान आणि तंत्रज्ञानाचं युग आहे, माहितीचे युग आहे. आज जर विद्यार्थी वर्गाचा विचार केला तर विद्यार्थी वर्गांना वर्गातील बऱ्याच मुला मुलींना अभ्यास करणं जीवावर येतं. किंबहुना शिक्षक, आईवडील सारखं अभ्यास करा अभ्यास करा मागे लागत असतात. तर सगळ्यांना एकच सांगणं आहे की तुम्ही खूप अभ्यास करा, वेगवेगळी पुस्तकं वाचा, आपलं ज्ञान अपडेट ठेवा आणि या ज्ञानाच्या सागरामध्ये तरून जाण्यासाठी आपल्याला हे अत्यंत महत्त्वाची गोष्टी या कराव्याच लागणार आहे. आणि इतरांपेक्षा आपलं ज्ञान जास्त वाढण्यासाठी हे आपल्याला महत्त्वाचं आहे. ज्याप्रमाणे Doctor A P J Abdul Kalam यांनी पुस्तक वाचनाचं महत्त्व सांगितलं होतं, ते खरोखरच आपल्याला अंमलात आणायला हवं. धन्यवाद.